हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली साधकांचा आत्मसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात मिरज येथे होऊन गेलेल्या महान महिला संत व उच्चकोटीच्या योगिनी सद्गुरू ommalatidevi यांच्या जीवनचरित्राबद्दल आपण जाणून घेत आहोत त्यांच्याच काही साधकांकडून. शिष्य जेव्हा गुरूंना भेटतो तेव्हा शिष्य हा आज्ञाधारक असतो, पण काही शिष्य असे असतात जे सद्गुरूंशी भांडायलाही उठतात. असंच प्रेमळ भांडण करणाऱ्या एका ज्येष्ठ साधिकेचा आज आपण अनुभव जाणून घेणार आहोत. मी स्टुडिओमध्ये स्वागत करतो जळगावच्या ज्येष्ठ साधिका अंजुताई लोखंडे यांचं. अंजुताई, हरिओम.
हरिओम. हरिओम.
हरिओम सद्गुरू.
कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी आपण सद्गुरू स्तवन करूयात. गुरु
तत्व जे नित्यानंदे सभोवती,
असे ही तयाचीच मानव्य मूर्ती, विचारानुसंधान बोधी जनाला, नमो योग योगेश्वरी माऊलीला.
सद्गुरू
मालती आई की अंजुताई, तुम्ही आईंकडे कधी आलात आणि कशा आलात?
जय.
आई रिंग रोडला आल्या होत्या सत्याऐंशी साली. तिथे म्हणजे त्या परदेशी मामी होत्या, सीमाच्या नातेवाईक होत्या त्या. तर त्या आल्या घरी, त्या म्हटल्या की संत आलेले आहेत, पोचलेले बाई बाई, तर तुम्ही सत्संगाला या. तेव्हा मग आम्ही नित्यानंदचा स तिथे सत्संग भरत होता, त्यांचे शिष्य होते, त्यांच्या घरी मग आम्ही गेलो. तेव्हा आईंचं दर्शन झालं आम्हाला. मग परत आई चार पाच दिवसाने परत आल्या, मग परत सत्संग झाला.
पण आईबद्दल आईंबद्दल तुम्हाला कोणाकडनं कळालं?
परदेशी मामी.
परदेशी मामी.
म्हणजे आपल्या सीमाताईंचे नातेवाईक.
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 त्यावेळेला सद्गुरू काय असतात हे तुम्हाला माहित होतं?
नाही, काहीच नव्हतं. एक बाई,
एक संत दिसणाऱ्या बाई असं तुम्हाला त्यावेळेला वाटलं असेल त्या ह्याच्याने. मग आईंनी तुम्हाला स्पर्श केला
नाही? मग मी तुम्हाला सांगते ना की परत आले आई पाच सहा दिवसाने. मग साधक म्हणायला लागले तिथे की आई आमच्याकडे या, आई आमच्याकडे या.
मी पण म्हटलं, आई माझ्या घरी या ना. ओळख नाही का पा काहीच नाही, मी आईला जाणत नाही, संत हे माहिती नाही, तरी मी म्हणते आई माझ्या घरी या ना. आई म्हणतात हो.
वाह!
हं.
हां, आई म्हणतात हो येईल. मग एकादशीला आई आल्या तर दिवे क दिवे म्हणून आहेत, त्या स्वाध्यायी होत्या, त्यांच्याकडे गेल्या आधी.
बर.
मग मी म्हटलं आई अजून आल्या नाही, आई अजून आल्या नाही. तर मग मी बघायला गेले. मला माहिती नाही की संत आले म्हणून काय करतात. मला पाहि माहिती आहे की फक्त कोणी आलं की चहा पाणी द्यायचं, बस एवढंच माहिती आहे.
हं, हं.
पाहिले तिथे तर रांगोळ्या, फळं, मस्त असं टिपॉय भरलेलं होतं. अरे असंही करतात का? मी तर काहीच केलं नाही, तर काय करायचं? एकादशी आहे. घरी गेले मी, साबुदाणा भिजत घातला. आता साबुदाणा कसा भिजला असेल बरं अर्ध्या तासात. मग मी तो साबुदाणा केला, तेवढ्यात आई आल्या. काही रांगोळी वगैरे काही संस्कारच नाही ना.
हं.
एक खेड्यातले अडाणी म्हणजे हेच, त्याच्यामुळे संस्कारच नाही.
खरं आहे.
आई आल्या, पण आईने सर्व गोड करून घेतलं. आई आल्या, आईने खाल्लं ते, नमस्कार केला. तर आई म्हणे तू अनुग्रहित आहे का कोणाची? म्हटलं नाही. पण आई म्हटलं या वास्तू दोष आहे असं म्हणतात, मला काही माहिती नाही काय कोणाला सांगायचं काय, पण मी आईला असं म्हणते. आई म्हटलं तू अनु घेत घेतलाय का? म्हटलं नाही. बस तेवढंच बोलणं झालं.
अंजुताई, तुमचं आईंशी भेट झाली, आई तुमच्या घरी आल्या, मग त्यानंतर तुमचा अनुग्रहाचा योग कधी आला?
हां, हो हो. नाही, मग चार पाच दिवसाने सीमाला माहिती होतं गुरुबद्दल, सीमाला अध्यात्माचं पण माहिती होतं. मग त्या माझ्याकडे आल्या. आमचे तेव्हा म्हणे की मला ना अनुग्रह घ्यायचा आहे, तर कसं जायचं, माझ्याबरोबर चलता का? म्हटलं हो येते मी. तर जाधव मावशी आहेत म्हटलं इथे, त्यांच्याकडे जाऊया आपण. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि मग त्यांना सांगितलं की यांना अनुग्रह घ्यायचा आहे. मग त्या म्हटल्या की तुम्ही चिठ्ठी लिहून द्या म्हणे जाधव मावशी. मग चिठ्ठी लिहिली आणि त्यांनी आईंकडे नेली.
आईंपर्यंत पोहोचवले.
बर.
मग आईंचा होकार आला तिला अनुग्रह.
हं.
बर.
मग कोणत्या दिवशी ठरला तो?
तो तीस ऑगस्टला
साल?
सत्याऐंशी.
सत्याऐंशी.
एकोणीसशे सत्याऐंशी.
हां, तर मग
हां. आणि कुठे ठिकाण?
रेमंड कॉलनी, हेमंत भाऊच्या घरी.
जळगावमध्ये.
आईंच्या आईंच्या हां, हेमंतदादांच्या घरी.
जळगावमध्ये.
हां, मग ती म्हटली की मला माझी मुलगी सांभाळायला तुम्ही चलता का?
हां.
बर.
मी अनुग्रह घ्यायला जाते तर माझी मुलगी सांभाळायला तुम्ही येता का? म्हटलं हो येते मी.
बर.
तर मी तिच्याबरोबर गेली. तर तिचा अनुग्रह वगैरे झाला. माई म्हटल्या मला तू उद्या ये अनुग्रहाला.
बर. म्हणजे सीमा मावशींची मुलगी सांभाळायला म्हणून तुम्ही गेला होतात आणि आईने तुम्हाला थेट परवानगी दिली की आता उद्या अनुग्रह घ्या.
गेला. हो, तू अनुग्रह केला. मी मी म्हणते की नाही आई, मला काही अडचणी आहेत, काही अडचण येणार नाही, ये उद्या अनुग्रह केला. मला असा अनुग्रह मिळालेला आहे.
बर. वा. आणि अनुग्रहाच्या वेळेला आईने तुम्हाला स्पर्श केला असेल कपाळाला, त्यावेळेला तुम्हाला काही वेगळं जाणवलं?
हो, फक्त म्हणजे असं कंप सुटत होता.
बर.
अनुग्रह म्हणजे अ- अनुभव वगैरे नाही आला, पण कंप सुटत होता.
मग त्यानंतर तुम्हाला लगेच सेवा मिळाली आईंची का काय?
सेवा लगेच मिळाली ना. म्हणजे त- गुरुपौर्णिमा होती आणि सीमाची मुलगी लहान होती, आठ नऊ महिना. मग आम्ही गेलो, तेव्हा घरीच होते आई, गजानन मंगल कार्यालयामध्ये होत्या.
बर.
मग आम्ही तिथे घ राहिलो आईंच्याकडे. तेव्हा मग पाच सहा दिवस राहिलो आम्ही. आणि नंतर एका सात आठ महिन्यानेच अ, जाधव काकांचं पत्र आलं, पाच सहा महिने, की मला बरं नाही आहे आणि मला एक महिना बेडरेस्ट सांगितली आहे, तर कोणाला यायचं आहे का बुवा सेवेला?
बर बर बर. बर.
तर जाधव काका आमच्याकडे घेऊन आले. ते ते वाचलं. मला गुरुचं म्हणजे सेवा कशी करतात, गुरुशी बोलणं कसं आहे, काही संस्कार नाहीच. मग मी म्हटलं मला जायचं सेवेला. मग सीमा म्हटली तू जाते तर मी पण येते.
अच्छा. मग सीमाताईंची आणि तुमची आधीची ओळख होता, परिचय होता?
नाही, आईमुळे.
आईंमुळे पहिला परिचय झाला आणि मग तिथे आणि मग ती मैत्रीच होत गेली पुढे तुमची.
हं. आईमुळेच. हो, मग मैत्रीच झाली.
बर. अनुग्रह घेतल्यानंतर एकदा तुम्ही काहीतरी दिवसभर रडत होते असं आम्ही ऐकलं होतं.
आणि रडत होतं म्हणजे आम्हाला काही कळायचंच नाही ना. मग असं वाटायचं की आपण आलो आणि आईंनी आपल्याला काही विचार हेच नाही केलं की ह्या मुली काही सु सुशिक्षित आहे का नाही, असं म्हणून आम्हाला सारखं रडा रडायला.
हं. बरं, हां, म्हणजे ते एवढ्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये आपणच असे आहोत.
मग मग आईंपर्यंत पोचली का वार्ता?
आ हो, आईपर्यंत पोहोचायची ना.
तेव्हा
मग आई असं म्हणाल्या म्हणे त्यावर?
आई म्हटल्या की असं कधी म्हणायचं नाही.
नाही, आई त्याच्यावर असं म्हणालेलं मी ऐकलं की तुम्हाला ज्ञानेश्वराच्या आणि तुकारामाच्या शाळेत घातलंय.
हो, तुम्हाला ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या शाळेत घातलंय, मग तुम्ही असं का म्हणतात?
वा
असं काही बोलायचं नाही.
वा. हम्म.
वा, किती छान. आपण खरं तर अध्यात्माला लौकिक शिक्षणाची काहीच गरज नसते, तिथं हवा असतो तो भाव.
हम्म.
आणि तेच उदाहरण आईंनी किती सुंदर दिलं की ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या शाळेत तुम्हाला घातलंय, म्हणजे
एका
घातलंय.
तुमच्या इथं शिक्षणाचा सगळा हे तुम्ही कॉम्प्लेक्स जो आहे तो काढून टाका.
नाही, आम्ही म्हणायचो आम्ही म्हणायचो की आई आम्हाला काही समजत नाही, आम्ही स- म्हणजे संस्कार काहीच नाही. म्हणजे आईला आम्ही असं नाही की आंघोळ करून आईला नाश्ता करून देऊ का चहा करून देऊ, तसेच लागायचो आम्ही कामाला.
मग त्याच्या पुढे तुम्ही एक महिनाभर मिरजला जायचं योगाला.
महिनाभर आईनेच पत्र सोडले सर्वांना की आता कोणी यायचं नाही, माझ्या पोरी आलेल्या आहे सेवेला.
हां. हं. हं. वाह! आईंनी तुम्हाला पोरी त्यावेळेस मानलं होतं.
हो हो, पोरी मांडलं
म्हणजे मला इथं धरूनच तो प्रश्न विच-
म्हणजे तुम्ही मिरजला सेवेला गेला तेव्हा
हां.
आईंच्या घरी, जुन्या घरी.
बरं.
जुन्या घरी बाळवाड्यामध्ये मिरजला.
हो, बाळवाड्यात.
मला प्रश्न हाच विचारायचा की आईंचं आणि तुमचं नातं एक प्रेमळ अधिकार तुम्ही एकमेकींवर गाजवायचा, पण आईंशी तुम्ही अरे तुरेमध्ये तिथून सुरुवात झाली का नंतर सुरुवात झाली?
हो. नाही नाही, तेथूनच.
बर.
म्हणजे ध्यानाला बसायचं ना, ध्यान लागायचं, ध्यान लागायचं आणि ती माऊली देतच होती ना, पण मला काही अनुभव येतच नव्हते, त्याच्यामुळे सारखं भांडण असायचं आमचं.
हां. बर. हां. बर.
हं.
तर त्यातला काही एखादा प्रसंग तुम्हाला सांगता येतो?
ते पाऊस होता, गुरुपौर्णिमा होती आणि आई म्हटल्या की दूध घेऊन या, आणि पाऊस होता बाहेर, म्हणजे आम्हाला काहीच माहिती नव्हतं कुठून आणायचं दूध काय हां, गेलो पावसात, म्हणजे एक हुदहुदूच होतं आमचा, म्हणजे काही संस् हेच नव्हते ना.
दूध आण. मिरजची काही माहिती नव्हती. हं.
गेलो उड्या मारत मारत पावसात, दुकानं बंद होते, पाऊस होता, इतकं पाणी होतं.
दुकानं बंद, दुकानं बंद होती. गुडघाभर पाणी होतं.
हां, मग तसंच शोधत शोधत हे दुकान ते दुकान असं करत करत एका दुकानातून घेतलं आणि मग आलो. आईनी ती परीक्षा घेतली,
म्हणजे द दूध आणायला सांगितलं होतं.
दूध आणायला सांगितलं होतं आईने.
मग तिथे गेल्यावर तुम्हाला तांब्याभर फ- एक तांब्याभरच फक्त दूध मिळालं.
हो, दूध.
हं.
बरं. आपण पुन्हा त्या प्रश्नावर येऊया की आईंचं आणि तुमचं भांडण मला जाणून घ्यायचं आहे की ते भांडण काय होतं?
आईचं भांडण म्हणजे कायम आ
एखादा प्रसंग, हां, एखादा प्रसंग सांगा.
प्रसंग म्हणजे तो फार मागचा. एकदा साताऱ्याला म्हणजे आईचं माझं भांडण काय, तर आई नेहमी म्हणायच्या, हिला मी एवढं देते, एवढं हिच्यासाठी करते, तरी ही माझ्याशी भांडते. असं रोजच चालू असायचं. मी म्हणायचे की तू मग कशाला घेतलं जवळ मला, हां कशाला घेतलं मला जवळ, असं करत करत मग आम्ही एकदा साताऱ्याला नेलं आईंनी आणि म्हटल्या की असंच भांडण होतं, तर हॉल भरलेला होता आणि त्या भोसले भोसले होत्या त्या, आपल्या पुण्याला असायच्या बघा त्या, त्या आता परदेशात आहेत त्या.
बर. हां. हां.
नाही नाही, आपली ही राजलक्ष्मीताई भोसले.
हा, राजलक्ष्मी, तर त्या होत्या आणि सर्वच होते साधक.
राजलक्ष्मी भोसले. हां.
तर म्हणे, बाई मी कंटाळले आता तुझं, माझ्याने होणार नाही, तू दुसरा गुरु करून घे.
बर.
म्हटलं नेऊन पोचव, कोणता गुरु आहे ते मला माहिती नाही.
वाह!
म्हणजे आई तुम्हाला म्हणाल्या की तुम्ही दुसरा गुरु करून घे, आणि मग तुम्ही म्हणाले की मला माहिती नाही, तोच ना, तोच कोण.
हो, मला माहिती नाही, तू नेऊन पोचव. मग सर्व साधकांचे चेहरेच उतरून गेले ना. सद्गुरूंना असं म्हटल्यावर तर कोणाचाही उतरेल ना, कोणी
हम्म.
बरोबर आहे.
म्हणेल आपल्या गुरुचा अपमान केला.
खरं आहे.
पण मला काही कळतच नव्हतं. मला एक हक्काची आई तीच होती ना माझी.
हम्म.
अगदी बरोबर.
हम्म.
मग आई असं गेल्यावर ती राजलक्ष्मी माझ्याशी बोलतच नव्हती, याच्याने बघायची. मग आईने एक दिवशी तिला सांगितलं, तीच भांडू शकते माझ्याशी, कोणीच कोणाचा अधिकार नाही,
वाह!
फक्त अंजुताईच माझ्याशी
तीच करू शकते,
बरं.
भांडायचा तिला अधिकार आहे.
तिची दास्य भक्ती आहे म्हणे.
वाह!
हे महाजन मामांना सांगितले, तिची दास्य भक्ती आहे.
वाह!
हो.
म्हणजे खरं तर सद्गुरूंशी आपलं एक फॉर्मॅट ठरलेला असतो, पण ह्याच्या पलीकडे जाऊनही एखादा शिष्य जेव्हा अशा पद्धतीने प्रेमळ अधिकार गाजवतो असं त्याला मी म्हणेन, पण गुरुही त्याला जवळ करतात, त्याच्यामागे काहीतरी पूर्वपुण्याईही नक्की असली पाहिजे.
असेलच, त्याच्याशिवाय आईनी एवढं आमचं सर्व सहन केलं का?
आईंनी त्याच्याबद्दल काही तुम्हाला सांग. बरोबर आहे.
हे म्हणजे आम्ही जेव्हा आईंच्या घरी गेलो ना सेवेला, तर आईंनी त्या चंपू हात्या होत्या, त्या फार वयस्कर होत्या आणि त्यांचं सोवळं होतं. तर चंपू आत्या म्हणे, तुम्ही घरी जावा म्हणे, त्या मुली येतात आहे ना, त्यांना संस्कार नाही म्हणे.
बरं.
तर मग त्या आत्या म्हटल्या की आई मी बघेल एक दोन दिवस राहून, त्या कशा म्हणजे त्यांचे कसं आहे, मग मी घरी जाईल.
त्या कशा काम करतात ना.
मग त्या एक दिवस झाल्या, दोन दिवस झाले, तीन चार दिवस झाले, त्या काही जायच्याच नाही.
त्या खूप सोळ्या ओळ्याच्या होत्या.
हो, सोळ्या ओळ्याच्या होत्या, त्या घरी जायच्याच नाही. आई म्हणे, चंपा त्या तुम्ही जात नाही घरी? नाही हो आई म्हणे, तसं नाही, त्या आतून किती शुद्ध आहेत म्हणे.
हम्म.
वाह!
मग तिसऱ्या दिवशी काय झालं? तुमच्या ताटात येऊन जेवल्या त्या?
त्या मग आमच्या ताटात येत जेवत होत्या, त्या गेल्या नाही.
म्हणजे
मग आम्ही महिनाभर होतो ना, त्या पण महिनाभर राहिल्या,
म्हणजे तिथे सोळं ओळं विसरल्या त्या तुमच्या.
गेल्या, सर्व सोवळं गेलं.
वाह, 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 वाह!
<laughs>
आईंना सोवळ्याचं नव्हतं, आम्हाला तर का आईंनाच आम्ही सोवळ्याचं घालत नव्हतो.
फारच छान. म्हणजे खरंच मला तो प्रश्न विचारायचा होता, तुमची पूर्वपुण्याई काहीतरी असणार आहे, ह्याच्याबद्दल आई कधी काही बोलल्या होत्या का तुमच्याशी?
हम्म.
आई माझ्याशी तसं काहीच बोल
की मागच्या जन्मात तुमचं काहीतरी पूर्वजन्माबद्दल काही बोलल्या होत्या?
पूर्वजन्माबद्दल
नाही.
कोणी तुमचं नाव वेगळं होतं काहीतरी?
ते सुवर्णाच म्हटलं ना.
हां, मग तो काय प्रसंग होता?
नाही म्हणजे आई असं बसल्या ना की मग त्यांच्या अंग नावाचं अंजू यायचंच नाही.
हां. बर.
ए सुवर्णा.
हं.
मी बघायचीच नाही, कारण माझं नाव अंजू आहे.
हं. बर.
हं.
अगं तुलाच हाक मारते की मी,
बर.
हं.
तुझं नाव सुवर्णा होतं.
कधी?
<laughs> मी
मागच्या जन्मात.
म्हणजे मागच्या जन्मातही आईंचा आणि तुमचा संबंध होता आणि ती शिदोरी घेऊन तुम्ही आईंशी आता भांडत होता.
अंदो असतीलच. हा. हो.
हं.
तर हा एक महिन्याचा जो तुमचा पहिला हे आहे की तुम्ही आईंना तुम्ही विशेष ओळखत नाही आहात आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही तिथे गेलेला आहात.
नाही.
तपोवनात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं असेल.
बाप.
एक तर वरती खोलीमध्ये, खाली साधकांमध्ये.
हो.
तर त्यातलं तुम्ही कसं ते साधलं किंवा तुम्हाला त्यातलं काही आठवतंय का आत्ता तिथं?
ती ओढाताण कशी व्हायची तुमची?
ओढाताण तुमची. एकीकडे आईंची भांडणे, दुसरीकडे साधकांना ते आवडत नाहीये. म्हणजे ती राहणं म्हणजे माझ्या दृष्टिकोनात तुमची खूप मोठी परीक्षा आहे. पळून गेला नाहीत ते नशीब म्हणायचं.
ते आहे म्हणजे आई पण म्हणजे सारखे. एकदा असं झालं की महाशिवरात्र होती. मग सकाळी दुसऱ्या दिवशी अंड्यातलं म्हणजे पाऊस, लाईट नव्हते, पाणी आणायला जायचं, स्वयंपाक करायचा. तेव्हा असे बाहेरचे कोणी स्वयंपाकी नव्हते तपोवनातले.
तपोवनातली गोष्ट आहे, मिरज तपोवनातली.
हां.
हं.
तर मग आई म्हटलं की पाणी घेऊन ये विहिरीवरून. आणि साधक सर्व दिल्लीचे साधक वगैरे सर्व हाल भरलेला होता आणि जगात पाणी होतं, ते तीर्थ काढून ठेवलं. मी विहिरीवर गेली, विहिरीहून येत नाही पाणी भरून. आई हॉलमध्येच होत्या साधक वगैरे सर्वे. आणि मी तो हंडा ठेवला. अंजू इकडे. काय आई? ते तीर्थ काढून ठेवलाय ना, ते घेऊन ये.
बर.
आता मी म्हणते हो काढून ठेवलाय आई. अक्षरशः इतक्या कोपऱ्यात होतं आणि पुढे इतकं सामान होतं की कोणीच जाऊ शकणार नाही तिथे.
हं.
तर मी गेले, पाहिलं त्याच्यात तीर्थ नाही. काय झालं? आता आईचं तर खोटं बोलायचं नाही ना.
हं.
मग गेली, म्हटलं आई तीर्थ काही नाही आहे त्या जगात, तू ठेवलं होतं ना? म्हटलं हो मी ठेवलं आणि बा हंडा भरायला गेले. तर काय हो किती हळद टाकू, किती मीठ टाकू, किती तिखट टाकू विचारायला वरते येते आणि तुला ती नुसतं ते तीर्थाचा जग नाही आणता आला वरती.
हं.
मी फक्त रडत होते, बाकी काहीच नाही. एवढं हालमध्ये इतकं आणखी बरेच हां बरंच बोलल्या, मी काहीच बोलले नाही.
साधक बसलेले.
परत आले खाली आणि ते जयती येते ना, तिची आई, त्यांची आई दिल्लीच्या त्या होत्या. क्या बोले क्या हो गया?
म्हटलं नाही, काहीच नाही झालं. नाही, माने डाटा आपको. म्हटलं हां, जे किस लिए डाटा? म्हटलं माताजी इसमें जल था ना जग में. हां, म्हणे हो. मग काय केलं? सब्जी धोली बोले
वो जेल से, तीर्थ से.
जल से.
हं.
बापरे!
अरे बापरे, आता काय करायचं? मी त्या साधकाला बोलवलाय तीर्थ घ्यायला, मी कुठून देऊ आता तीर्थ? माझी बाटली तुमच्यासारख्यांनी साधकांनी भरून ठेवली होती, मी आणली, तर तर ठेवली, हे दे म्हटलं. आणि मी माझ्या परत स्वयंपाकाला लागले, रडून रडून रडून. बोले मा मैं माताजी को बोलती हूँ कि मेरे हाथ से हो गया. नाही म्हटलं, हो गया. जे बो आईना जे बोलायचं होतं, जे करायचं होतं ते तर आईने केलं.
ते झालं, बोलून झालंय, बरोबर. पण अ, साधकांनी पण काही तक्रारी केल्या असतील ना आईंकडे?
तक्रारी म्हणजे करतच होते ना आमच्याविषयी.
त्याच्यावरती आईंनी कधी तुम्हाला ओरडल्यात साधकांच्या मनासाठी?
नाही नाही, आई कधी ओरडली म्हणजे एकदा एक कामवाली होती आणि मग ती आम्ही गेलो एक दिवशी संध्याकाळी, तर ती एवढंसं भात एवढंच करत करत असं पाच सहा लोकं जेवायची, परत स्वयंपाक करावा लागायचा. मग आम्ही म्हटलं की आई नाही तर अहो ताई, तुम्ही बाजूला होता का? तुम्ही पाच सहा लोकं जेवतात, एवढंसं करतात, सारखं सारखं किती वेळ करणार? आम्ही करतो. आम्ही आमच्या मनात काही वाईट विचार नव्हते, आम्ही करायला झालं. आणि त्या वरती गेल्या, त्यांनी आईजवळ तक्रार केली, असं असं त्या पोरी आल्या आणि त्यांनी असं असं केलं. आईने ऐकून घेतलं. आईने काय केलं, तुझं सामान आण म्हणे. सामान आणला, त्यांच्या कोणी नातेवाईक होते गावातले, त्यांना बोलवलं, त्यांना रवाना केलं. आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही आमच्या हिच्यातच धुंदीत लोकांना स्वयंपाक करायचा आणि जीव घालण्याचं.
खाऊ का?
मग आई दुसऱ्या दिवशी म्हणता, अगं इकडे या, काय झालं होतं काल संध्याकाळी?
हं.
मग सांगितलं की असं असं झालं होतं, मला वाटलंच होतं ते. आई काही बोलल्या.
वाह!
एकदा तर आमच्यावर जेव्हा दग दगडांची चूल मांडायचं याच्यात, मग आईच्या पुरतं भा वरण भात भाजी पोळी करायचं आणि मग आम्हाला भाजी पोळी असा स्वयंपाक करायचा.
बरं.
मग आईंना जेवण दिलं की जे आईंचं उरलेलं राहायचं मग ते आम्ही वाढून घ्यायचो ताटात. मग ताट भरलेलं दिसायचं आमचं.
उच्छिष्ट.
हं.
तर आईंच्या जवळ तक्रार केली, की आई काय पंचपक्वान्न खातात, त्यांचं ताट भरलेलं असतं. तर आई म्हटल्या, हो त्यांना घरी खायला मिळत नाही ना.
हं.
बापरे!
हां, त्यांना घरी खायला मिळत नाही ना.
हं. हं.
आणि ते ज आईंच्या जवळच्याच माणसाने तक्रार केली होती.
बरं.
हो.
मग आम्ही आईला नंतर दुसऱ्या दिवशी, काय आई, अगं तुम्ही असं करता. नाही हो आई, तुम्हाला जे भाजी पोळी वरण भात असतो ते तुमच्यातलं जे थोडं उरलेलं असतं ते आमच्या ताटात वाढतो आणि हां, आणि आमचे मग भाजी पोळी आम्ही खातो.
उच्छिष्ट. हां. हं.
बरं.
वा. मग त्याच्यावर आईंनी काय प्रतिक्रिया दिली?
पण
नाही, आईच समजून माहितीच होतं ना.
आईंना ते माहितीच होतं पण.
हां, की पोरी असं काही खातच नाही ना. आणि तीन दगडावर स्वयंपाक करायचो, बाहेरून सरपण गोळा करून आणायचं.
हं. बरं. तुम्ही आता अ, सारखं म्हणताय आम्ही पोरी, आम्ही पोरी. तुमचं वय काय होतं त्यावेळेला?
माझं चौतीस, सीमाचं चोवीस.
आणि त्यावेळेला मुलं-बाळं?
आम माझी मुलं ही तर लहानच होती आणि सीमाची तर अडी दोन अडीच दोन अडीच दोन एक वर्षाची होती.
बरं. मग त्यांना सोडून तुम्ही तपोवनात यायचा?
हो हो. आणि आमच्या यांनी पण नाही नाही कधी आग्रह हे केला नाही ना आम्हाला की जाऊ नका की काही.
बरं.
पण मग आईला घर सांभाळावं लागायचं ना.
हं.
आम्ही तिथे असायचो तर आईला सर्व सांभाळावं लागायचं.
तर म्हणजे छोट्या मुलांना तुम्ही सोडून दोघी जणी तपोवनात यायचा.
हो हो.
ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि इथे लक्षात येतं की दास्य भक्ती किती थोर होती आणि आईने तुम्हाला का जवळ केलं होतं. पण नुसतं जवळ केलं नव्हतं, तर तुमच्या अहंकाराची पदोपदी परीक्षा घेण्यात आली
नाही म्हणजे फारच अक्षरशः.
आणि तुमचा अहंकार कुठेच नव्हता. तर कधी असं वाटलं का हो आता रागवून की आता आई मी जाते बाई तुला सोडून, असं कधी वैतागलात आईंवरती?
नाही नाही, कधीच नाही वाटलं, कधीच नाही.
किंवा आई तुमच्यावरती असं चिडल्यात की जा आता तुम्ही इथून, नका इथं येऊ असं?
नाही, कधीच नाही.
म्हणजे किती हे घट्ट नातं आहे बरं का, की म्हणजे आपण अ, आईंना ध्यानातून, सेवेतून आणि पण ही अशा प्रकारची सेवा, तर कधी कधी सेवेमध्ये पण परीक्षा घेतल्यात का आईंनी?
नाही, कधीच नाही वाटलं. परीक्षा घेतल्यास आहे ना.
हां.
आता एकदार आईंना एक वर्ष स्पर्श नव्हता आणि बाहेरचं कोणाचं हाताचं खायचं पण नव्हतं. मा आई द स्वयंपाक करायच्या आणि ते मग नंतर आम्ही आवरायचं. आणि स्वयंपाक केला आणि जेवायला बसल्या.
आणि आईंना खोकला आला आला आणि उलटणं ते पण मध्ये चिरलेलं, ते खाली पडलं. खाली पडलं ते टेबला खाली पडलं असेल ते. आमच्याही लक्षात नाही आणि आईंच्याही नाही. आता आईंच्या आहे की नाही ते माहिती नाही, ते आईलाच माहिती. मग दुसऱ्या दिवशी आई जेव्हा स्वयंपाकाला लागल्या, उलटणं कुठे आहे, उलटणं कुठे आहे, अंजू इकडे, उलटणं कुठे आहे, आई आहे की तिथे, शोध कुठे आहे. उलटणं काही सापडायचंच नाही. कुठे शोध, खाली शोधलं, वरती शोधलं, त्या कामावालीच्या घरी गेली तिथे शोधलं, उलटणं काहीच नाही. तू वरती यायचं नाही,
बापरे!
पायऱ्या सुद्धा चढायच्या नाही.
हो.
बरं.
ती प्र ही होती ऐश्वर्या कुलकर, अमोलची बायको, हां
ईश्वरी कुलकर्णी.
ईश्वरी कुलकर्णी.
हां ती होती. मग ती दार लाव व प्रतिभा, हिला वरती घ्यायचं नाही. तिने दार लावून घेतलं आणि मी इकडे तिकडे शोधते जाय, उलटणं कुठे आहे कुठे आहे. मग म्हणे आई स्वागत कक्षात गेल्या, कोणतरी साधक आल्या. आईने दार लावून घे हे, ती वरती येऊ द्यायचं नाही तिला. तिने दार लावलं आणि आई स्वागत कक्षात गेल्या आणि तिने हळूच दार उघडलं. इकडे मावशी आपण आई शोधू. आईंची एक एक शेगडी एकच होती तेव्हा, अशीच थोडीशी शेगडी अशी केल्यावरती आवाज झाला, प्रतिभा तुला काय सांगितलं मी की तिला वरती घ्यायचं नाही. परती म्हणे मावशी तू जा खाली, मी बघते. मग गेलं, मग तिने शोधलं, ते सापडलं. ते उष्टच होतं ते आदल्या दिवसाचं. म्हणे मावशी अंजू मावशी सापडलं. म्हटलं तिला जाऊन सांग आधी, उलटणं सापडलं ते. म्हणे आई उलटणं सापडलं. हो का, बस तेवढंच बोल ना, आता मला वरती जायचं नाही.
हं.
मग आईंचे कपडे सुकले, आई बघत होत्या, कपडे सुकले, आईंच्या कॉटवरच ठेवले, जायचं नाही ना मग कॉटवर. बारा वाजले, आरती झाली. आता नियम असा होता की मी जेवायला जायचं, जेवण करून आलं की मग प्रतिभाने जायचं. मी जेवण करून आली, प्रतिभाने डबा आणला, ताट वाढलं. म्हटलं प्रतिभा तू जा आता जेवायला, मी आहे. प्रतिभा अंजू आली आहे का ग?
बरं.
म्हणे हो आई. तिला बोलव. म्हणजे आईंनी प्रेम पण तितकंच केलं आहे आणि दाटल्या पण रागवल्या पण तेवढ्याच आहे.
खरंय.
इकडे म्हटलं काय आई, उभे राहते. आई जेवते त्यात. आईने कुस्करलं, स्वतः एक घास खाल्ला आणि मला भरवला.
ओह!
वाह! क्या बात आहे.
क्या बात है!
किती मोठा प्रसाद आईंनी तुम्हाला दिला आणि तुम्ही ती
हं, हं, हं.
म्हणजे ही परीक्षाच होती.
परीक्षा परीक्षा तुम्ही पास झालात.
हं, हं.
अंजूताईंच्या आणि आईंच्या प्रेमळ भांडणाचा आपण असेच अनुभव घे अजून ऐकणार आहोत. वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण भेटूयात पुढच्या भागात. सर्व साधकांना एक प्रश्न असा आहे की अंजूताईंच्या दास्य भक्तीबद्दल आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. हरिओम.